जय हरी जय हरी, राधे राधे, जय श्री कृष्णा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरी ओम विठ्ठला. श्रीमद शंकराचार्य, आद्य शंकराचार्यांचे गुरु गोविंदाचार्य इथे समाधीस्थ बसले असताना नर्मदा मैयाला पूर आला. पूर आल्यानंतर शंकराचार्य तेव्हा शिष्य अवस्थेत असताना त्यांना तिथे पहाऱ्यासाठी ठेवलं होतं. तर ते पूर आलं तर आपल्या गुरुची समाधी भंगवू नये म्हणून त्यांनी त्यांच्या तपसामर्थ्याने, तपोबलाने वाताकर्षण मंत्र जपून त्यांच्या कमंडलूमध्ये नर्मदा मैयाला सामावून घेतले. हां, हे ज्याच्यात दिसते सर्व त्या कमंडलूमध्ये खेचून घेतलेले ते ते हे स्थान त्यांचं समाधीस्थान, गुरु गोविंदाचार्य शंकराचार्यांचे गुरु. जय हरी जय हरी, राधे राधे, ओम नमः शिवाय.
नहीं कर सकते।
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, भोले नमः शिवाय.